सकाळ सकाळ माझे दोन्ही मोठे भाऊ आले हो खडांब्यावरून. माझ्याकडे चहा पाणी झालं आणि तसं त्यांनी मला घेतलं आणि टिबल शीट आम्ही बहिणीच्या घरी गेलो. बहिणीच्या मुलाचं पुढच्या आठवड्यामध्ये लग्न आहे, त्याच्यामुळे ते दोघं जण आले तर आहेर आणि गडंगनेर घेऊन.
आता तुम्ही म्हणता गडंगनेर म्हणजे काय? आता काही कमेंट्स पण येतील बरं का त्याच्यावर. नगरकरांनो सांगा हो गडंगनेर म्हणजे काय?
आता ही पेविंग ब्लॉकची कंपनी दिसते ना, ती माझ्या बहिणीच्या पुतण्याची बरं का. आत्ता आम्ही पोहोचलोय माझ्या बहिणीच्या मळ्यात. तिकडं गायांचा गोठा, तिकडं कांद्याची चाळ. आता सध्या तिथं कांदे नाही आहेत आणि त्या चाळीच्या शेजारी जुन्या चार खोल्या आहेत आणि इकडच्या बाजूला आता नवीन घर झालेलं आहे. आमच्या राजूभाऊनी मग काय पिशवी सोडली, गडंगनेराची पिशवी त्याच्याकडं आणि आहेराची पिशवी माझ्याकडं. लग्न आठ दिवसावर आलंय पण फर्निचरचं काम अजूनच चालू आहे. कपाट, दिवाण, काय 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 ड्रेसिंग टेबल काय असतं नवीन बंगल्यासाठी, ती सगळी कामं चालू आहे अर्जंटमध्ये. हॉलमधले सोफे वगैरे बनून झालेत, त्याला आता कुशन लावायचे राहिलेले आणि त्याच्यामुळेच सगळीकडे तुम्हाला आता प्लायवूड दिसणार आहे. आम्ही गेलो तो बहिणाबाईच्या आमच्या भाकरी चाललेल्या होत्या. तिनं चहा ठेवला पण दोघंही भाऊ नको म्हणले, कारण दहा मिनिटापूर्वी माझ्या घरी चहा झाला होता. ही राजूभाऊने आणलेली साडी आहे आणि हे कपडे आणि साडी मोठ्या भावाचा आहे. लग्नात घालायला कपडे शिवून व्हायला पाहिजे म्हणून पंधरा दिवसापूर्वीच राजूभाऊ कपडे देऊन गेला होता मेवण्याला. शेव, लाडू, पुऱ्या, वांग्याची भाजी, एवढा मोठा गरंगनेर घेऊन आला. त्यांच्या बहीण भावाच्या गप्पा चालल्या तवर म्हणलं चला आता कुठपर्यंत आलंय काम फर्निचरचं बघू. दोन्ही बेडरूमचे कपाट वगैरे बनून झाले खालच्या तळमजल्यावर आणि दोघा भावांना घेऊन वरच्या मजल्यावर गेले. म्हणलं चला आपण बघू तरी काय चाललंय वरती. लय ठाकठोक ठाकठोक आवाज येतोय. दापा टाकत टाकत गेलो कसं बसं वरच्या मजल्यावर. खाली डोकून पाहिलं, म्हणलं बाबो पडते का काय, आयो काय करणार रे भाऊ. आता वरच्या मजल्यावर दोन्ही पण मास्टर बेडरूम, दिवाणचं कपाटचं काम चालू आहे. आता इथं ड्रेसिंग टेबल पण बनवायचं काम चालू आहे. सगळी नुसती धावपळच आहे. मग आम्ही आलो बाल्कनीमध्ये. बघा जवळजवळ दोन हजार स्क्वेअर फुटाची नुसती बाल्कनी आणि वरून चौ बाजूला जर पाहिलं ना हिरवेगार शेत बघून असं काय भारी वाटतं ना खरंच. सगळीकडे नजर टाकली आणि मग आम्ही तिघा बहीण भावंडांनी चर्चा केली आणि आम्ही खाली आलो. माझ्या आधीच दोघं भाऊ खाली येऊन बसले होते, कारण मी मागं राहिले, मला बनवायचे ते व्हिडिओ. गप्पा झाल्यानंतर आम्ही बहीण भावंड आलोय आता मागच्या तिच्या घराच्या मागच्या बाजूला बोरं आणि शेवग्याच्या शेंगा काढायला. आवळीचं झाड पाहिलं ना मंडळी, घराला खेटूनच शेत आहे, त्याच्यामुळे थोडी जागा शिल्लक ठेवलेली आहे. लसूण भाजीपाला करायला काही कोबी आहे, टोमॅटो, मिरच्या, कोथिंबीर, बरंच काय काय लावलंय तिनं. बहिणीला शेंगा काढूस तर आम्ही बहीण भावंडांनी असे काही बोरं येसले ना. हा भाऊ खडंबे गावात राहतोय, गावात काही बोरीचे झाडं नसतात, त्याच्यामुळे मग त्यांनी भरपूर असे गोळा केले बोरं. बाजरीची भाकरी आणि मटकीची भाजी केलेली होती तिनं आणि भाऊन आणलेले पुऱ्या, लाडू, शेव, वांग्याची भाजी, सगळ्यांनी जेवण केले आणि तिचा निरोप घेऊन आता आम्ही निघालो. आम्ही निघल्यावर ताईना मग मोठ्या भावाला एक आवळ्याचं झाड दिलं आणि आम्ही तिघं बहीण भावंड निघालो मग आता आमच्या घरी. मात्र खरं आहे मंडळी, फक्त भावानेच नाही तर बहिणीने सुद्धा जर असा जिव्हाळा जपला ना तर कुठलंच नातं लांब जाणार नाही. ज्या दिवशी सासरच्यांनी माझ्याकडे आणि माझ्या मुलांकडे पाठ फिरवली ना त्या दिवसापासून ते आजपर्यंत माझ्या भावाने माझी पाठ सोडलेली नाही. मला घरी आणून सोडलं आणि दोघंही भाऊ खडांब्याला निघून गेले.